काय होतं?
काहीच होत नाही.
हा, सगळं मी तर तेव्हा कळत. मारू दादाला. थांबा का, शिव पण पडल. इकडे ये तू, इकडे माझ्याजवळ ये. हाय करा.
माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, बहिणी, आजी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते.
कसं उभं राहतो गाडीवर हा, बॅग पकडून ठेवायला लागतं म्हणजे. हा? बाबाला पकडून उभा राहतो. तुमची नेहमीची आता सवय झाली, शिवची सवय मोडा. तुला काय लागते सायकल? चक्कर मारायला जाऊ हिरेश पप्पा.
ते आपल्याला नाही जमत हो. मग ते घे का बरं?
सवय नाही म्हणते. चल रे,
जा बाटली.
सवय नाही म्हणते. गाड्या चालू सगळ्या मोठ्या मोठ्या सवय नाही.
जा ना, पडशील खाली.
रेडी स्टेडी गो. चक्कर घेऊन राहिले ते सायकलचा. त्या दिवशीच घ्यायचं होता पण नेमकं अंधार होता. ते मला ते म्हणतात जमल का. भाजीपाला नाही चालले, लय गर्दी आज भाजीपाल्याला. हा इकडे चल तू, जा आंबाकडे जा. आंबा आंबा त्याला मोकळं वाटतंय आता. 2-3 दिवस आय पडलं, 2-3 दिवस घरामध्ये ना कोंड्यान झालं होतं,
काय नका, काय नाही, काय
लागलं रडायला.
नाही नाही नाही.
बरं नाही नाही नाही,
काय ते
मस्त वाटतंय ना इकडं असं शेतामध्ये असं वातावरण छान मस्त. इकडं सगळं मस्त छान असं ग्रीन झालंय ना, मोठं मोठं झालंय गवत मस्त.
हा.
<laughs>
काय नाही? कोण आहे? कोण आहे? मग त्यांना माहित नाही का आभाळ काम करते?
दे शिवण तू सायकल बसायचंय. गाई सुटली परत. नका हो. कोण ओरडलं दादाला? कोण ओरडलं बाबा?
काय? असेल.
तोंडावर हात ठेवून मोठ्या माणसासारखं रडत राहिला. काय रे दादू? जा बाबा का जा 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 बाबू जा. <laughs> जा जा. सायकलवर बसायचंय, ते ओरडताना ते तोंडावर हात ठेवून रडतो.
काय नाही वाचणार हा तो किती जरा इकडे तिकडे उड पडलं तर मामा आलं मरून.
कंटाळले, आळस आळस. मला नाही येत, मला नाही येत सायकल, मला नाही येत सायकल.
सायकलवर काहीच काय आता भारी
आजीलाच बोल.
भारी.
ए हात नको घालू, हात नको घालू.
तिकडे हा. अरे त्याला नुसतं हा ऊ केलं तर रडत आहे ते. जाय दादा सायकल वर दे इकडं सायकल दे.
<laughs> हसू मला कसं राहील. बाय दादू. शिवची रे माझे का रे शिव? <laughs> त्याला लय हसू राहिलं.
दादा देऊ काय देऊ?
काय लागत रे?
तुला देऊ? हा?
पुरण खायचंय, पुरण खायचं बरं का.
त्याच्यावर लक्ष राख.
ताई नाही ते पुरण आहे ना ते कडवत होत्या तोपर्यंत आहे ना मला म्हणे तू मारून घे, कारण खूप ना माशा भनभन करते. आमचे बाबा झोपलेले. तर इथे ना त्या ताई आलेले आहे, त्यांची जी ऑर्डर होती पुरणाच्या पोळ्यांची, साराचं पाणी घेण्यासाठी आलेले आहे. तर तुम्ही म्हणाल की साराचं पाणी म्हणजे काय? आपण जी डाळ शिजवतो ना पुरणाची, तर कोणी कोणी कटाची आमटी पण म्हणतं त्याला. तर ते पाणी होतं ना, तर ते पाणी घेण्यासाठी आले होते ते. असं ऑर्डर दिलं की मी ते पाणी पण घेतात सार करण्यासाठी, कारण की आता पुरण आपण देतो म्हटल्यावर मग त्यांना सार करण्याला पाणी वगैरे लागतं ना, तर मग ते घेऊन गेले तर ताई. आता चला मी आता फरशी पुसून घेते.
काय ग दूध प्यायचं? ते बघ त्या वाटीमध्ये दूध आहे तुझं. चल. तिला दिसत नव्हतं, मलाच हे करत होती. चला हे बघ दुसरी पण आली आता.
चला आई ना, आज परत ऑर्डर आहे पुरणाच्या पोळ्यांची.
तर मिस्टर म्हणे आपल्याला पण मग आंबारस वगैरे कर, मी आंबे घेऊन येतो. तरी मी इथे तीच तयारी करतेय, कांदे वगैरे भाजून घेतेय, भात लावून दिला एक साईडला. सीझन चालू आहे ना तोपर्यंत आंबारस वगैरे आमच्याकडे म्हणजे प्रत्येकाकडे आपल्याकडे चालूच असतो.
शिव इकडे घरात बाय कर बाबाला, बाय.
होतं का बारीक?
गेले का बाबा? गेले
शिजल्यावर गळत. हे अजून घरची डाळ आहे का?
गेले?
घरची डाळ अशी चालत सोबत राहते का थोडी?
भरपूर वेळेस पोळ्या केल्या ना आपल्या घरच्या डाळीच्या. काय रे, कुठं जायचं? कुठं जायचं तुला? बाबाच्या मागे जायचं? नको बाई. शई बघ, शई खेळ सई सोबत ते बघ, खेळा. नाचा नाचा. <laughs> तुला येतं का सई नाचता? सईला येतं नाचता?
इथे खूप मोठा भडका म्हणजे बघा एकदम हे झालं होतं, पटकन मी गॅस बंद केला घाई घाई. तर मी असं खोबरं भाजून घेत असते ना, पण यावेळेस जरा ग्लास माझ्याकडनं फुल राहिलं तर खूप मोठं हे झालं होतं जाळ. <laughs> तिथे आईंनी पुरण करून झालं आईंचं आता.
जड आहे ना?
सपाट आहे ना?
सुनीता मावशीचा तसाच तवा आहे ना? हा
सपाट आहे. चांगलं. चल चल चल.
हा घ्या ना तुम्ही. हे बघ, आईनी तवा आणला फायनली. भरपूर महाग आहे, 2000 वाटत नाही ना बघून. भरपूर जड आहे हातात घेतल्यावर. मस्त आहे पण आहे ना? हा ना, पोळ्यांना लागतो ना तवा. तुम्ही आता वरती वरतीच लाटते का? माझा ना नेमका प्रदोष होता, सुटून गेला, लक्षातच नाही राहिलं माझ्या. आता मी सोम प्रदोष येईल तेव्हापासून प्रदोष पकडेल. हाय करतो दादा, हाय करा. आम्ही आलो मंदिरामध्ये पाया पडायला.
बाप्पा करायचा साऊ. ते बघ, काकी आली पाय.
चला जिजे बाप्पा करायचा आपल्याला. चला चला, पोरांना सांभाळायचं म्हणजे मुश्किल राहते. चल शिव चल. मला ना प्रदोष होता पण नेमका सुटून गेला माझा. बघितलंच नाही मी आज, कॅलेंडरच पाहिलं नाही अजिबात. ती साऊ दीदी बघ बरं, तू पड पाया. आम्ही इथंच पाया पडतोय. इथं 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 पडायचं दादा. काय येतो काय साऊ, तू पड पाया, तो पण पडाय पडल.
पड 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 पाय पड.
दादा पाया पडा, पाया पड. जेजे बाप्पा करा, जेजे बाप्पा कर शिव.
जय बाप्पा कर. ए दादा, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर.
दीदी बघ कशी जेजे बाप्पा करते. बाप्पा करा.
इकडे तिकडे नाही जायचं वल्लाय. इकडून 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 इकडून.
त्याला काय लाग
ते बघ, वर ते याला हात लाव.
कलशाला हात लावायचा. जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
तेव्हा पाया पडतोय. थांब. तसं मंदिर आहे आमच्या मळ्यातलं, पण खूप छान मस्त ना. आम्ही इथं पूजा करायचो पशुपतीचे वगैरे नाही का, आम्ही राहायची नाही इकडे आम्ही तेव्हा. चला, खूप दिवसांनी आली मी मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. मस्त आहे ना, छान छोटंसं महादेवाचं मंदिर. मंदिर सर्वांनाच आवडतं. साऊ, सैला छान आवाज देते का तू? <laughs> कुठे गेली? गेली का? बाय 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 करा. हा झोका आहे का तिकडं? चला, शिवला झोक्यात बसवायचंय. छान छान मस्त आहे ना, हिरवं हिरवं आमच्या मळ्यामध्ये सगळं छान छान मस्त. लिंब एवढे नाही आले आत्याला?
आले ना, भरपूर आहे अगं, बारीक लई.
हा ना, पहिले लय मोठे होते ना.
मग आता मोठे होते. ऐक ग, इकडं बाय अक्का मामा
हा तुला बसायचंय? आम्हाला बसू द्या ना ग.
अक्का मामा
हा, आम्हाला बसू दे. दोन दोन झोके आहे. सई दीदी पण बसली बघ. सई बघ, शिवला मी झोक्यावर बसले. छान ना, लिंबाच्या झाडाला झोका बांधलेला आहे. शिवला खूप आनंद झाला. शिव आय सई, हाय करा, हाय कर सई, असं करा, हाय करा. हाय आयशो, बापडे कडती गले उचाडे का तू?
तिच्या डोक्यावरून ते काढता दीदी.
ते उचाडे का सई? माग पडशील.
दीदी काढता ते दीदी.
काय म्हणती साऊ, काय म्हणती ग? इकडे थांब, इकडे माझ्या जवळ आहे. थांब बरं का, शिव पण पडल. इकडे ये तू, इकडे माझ्या जवळ आहे. हाय करा, हाय. <laughs> पुतणे माझ्या छोट्या छोट्या. शिवला बा किती मज्जा वाटली मस्त. उठायचं का दादू आता? मला बचायचंय. घेतली वाटतं ही भाऊनी म्हणली. काय हे, कसलं हे? पाईप आहे का? हा हा, भारी आहे ना, पण लवकर खराब नाही होणार, दोऱ्या तरी खराब होता. हा, फोनवर बोला सई, फोनवर बोल. साऊ फोनवर बोला. हा, <laughs> काय ग, बोल ना सई. मोठा फोन आता तो, आता हा छोटा आहे. हा छोट. <laughs> मजा येते लहान पोरांची ना, मस्त दिवस याच्यातच जाते, मस्त करमत असेल. चल शिव, उतर आता, चल चला उतरा, उतर. हात झटकू राहिलाय. चल चल <laughs> चल पटकन. ओ काय रे बाबू, आजोबा आले पाय, जा. गरम झालं ना तवा?
नको रे बाबा, नको नको.
नको, चटका बसतो बरं का. घाम किती आला तुम्हाला? ती खिडकी उघडून द्या ना थोडा वेळ, नाही तर हवा लागल का? ती जाळी उघडली ना छान हवा येते. ती लिंबाच्या झाडामुळे बिलकुल हवा येत नाही, एकदम हे झालंय. बाय आता मस्त छान वाटते पा. प्रकाश पण पडू राहिला. आता हे किती झाल्या?
किती झाले?
मोजल्या नाही का?
हे काय 7 राहिले, 7 राहिले, 7 करायचं राहिले, 8 होईल.
गोळे करून ठेवले ना?
हे 8 होईल.
सारखा हे काढ ते काढ.
गेलं लाटणं माझं.
घेतलंय आईचं. दे रे आजीला पळायला नाही म्हणतोय. खेळा, गाडी गाडी खेळ शिव, गाडी गाडी.
राणी हे दाखव आता.
हा हा कांदे फेकायला झाली सुरुवात बरं का आता.
हा
त्या दिवशी इतके कांदे फेकले मला स्वयंपाक करेपर्यंत, सगळे कांदे फेकून दिले त्यांनी.
कालच आवरलं ते.
वांग
कुठं गेला?
तिकडे माक. दादू धर, काय आणलं आजोबांनी धर. शिव.
65 रुपयाचे बरं का.
सुट्ट तेल भेटत अजून?
धर. हा, जप फोडून घे. हे बाई, एक ही पिशवी कुठं ठेवली?
इथं राहू दे दादा, मोकळा करून ठेवते भाजीपाला मी.
हे बाई ते.
फोडून देऊ दादाला? फोडून देऊ? खाऊ आणला ना? भूक लागली.
फोडून देऊ. हा, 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 हा. हा, हा, वा, हा.
दे.
तुला खाता येईल का? खाता येतं का?
वातावरण झालंय ना मस्त. दादा गाईला खायला टाकताय. दूध पण काढायचंय ना आता त्यांना. पडशील पडशील शिव, पडशील.
हळू हळू हळू.
मुंग्या नाही ना खाली? शूज घालून देऊ त्याला. चालले ते. बाय शिव, बाय कर.
करतो बाय.
त्याला यायचं दूध घालायला. बाय कर आजोबांना. Bye bye. चला, दादांच्या मागं चालला.
एक बूट आणि एक नको दादा.
या कुठे त्याचा शूज?
तिला घरात ठेव.
घरात आहे का?
हा.
चला. याच्यात घेतल्या पिशवीत? पिशवीत घेतल्या ना? चला, आई चालल्या पोळ्या द्यायला आता त्यांना ना. कार्यक्रमाला जायचं डोहा जेवणाच्या ना, तसंच तिकडे जाणार आहे ते.
काय काहीच कळत नाही.
नका हो ओरडू सारखं. बाय कर आजीला. बाय कर शिव, बाय कर आजीला.
बाय बाय करा, करा बाय बाय.
बाय करा, बाय बाय. आले का? आता तुम्ही कोणा संग जाणार आहे? सविता आली का? आल्या वाटतं ते. काय
ते नाही नेते ना तू?
काय लागतं?
काय कोणाच्या इकडं काय म्हणे?
अरे डोळे जेवण.
डोहाळ जेवणाच का? नाही, त्या नाही वाटत दुसऱ्या.
कोणाच्या इकडं?
काय लागत आहे?
कोणाच्या इकडं डोळ्याला जेवण?
घरात नाही.
हा, इकडं कॉलनीत?
कॉलनीत नाही ना, हॉटेलला आहे हो.
कोणत्या हॉटेल?
मोरया हॉटेल, मोरया रिलायन्स पुढे ना.
गवळ्यांच्या तिथं.
हा, पा पा, चला चल चल दादू.
मागं लागलं.
मारलो मारलो आपण, मारलो मारलो आपण.
मारायचं आ कशी मारू? आ मारतो दादाला मारतो.
हसू राहिले किती किती हसू राहिले.
आ
आयला मला असेल.
आ
डोक्याला हात लावतो, तोंडाला
रे.
रडवतो बाबा.
शिवला आहे ना त्याचे बाबा थोडा वेळ खेळायला घेऊन गेले, तोपर्यंत मी ना पुरणाच्या पोळ्या वगैरे करून घेतल्या, आमच्या पुरत्या केल्या. आईंना ना कार्यक्रमाला जायचं होतं, त्यांना म्हटलं राहू द्या मी करते बाकीचं. तर मी आमच्या पुरते ना पुरणाच्या पोळ्या बाकीचा रस वगैरे करून घेतला. बाबांना आमच्या भूक लागली होती आज, मग त्यांना मी ना दादांनी भेळ आणली होती बाजारात आले ना ते भेळ दिली. तोपर्यंत पटपट असं आवरून घेतलंय मी. आंब्यांचा आहे ना जरा थोडासा प्रॉब्लेमच झाला, केशर भेटलेच नाही ना. आता आहे ना असं होतंय ना, केशर आंबा जास्त भेटत नाही, तर मिस्टर दुसरा आंबा घेऊन आले ना, थोडासा रस मला आवडलाच नाही, आम्हाला कोणालाच नाही आवडला, वेगळाच लागत होता, चव लगेच म्हणजे बिघडते लगेच. तर चला रस करून झाल्यानंतर मी बाबांना जेवायला दिलं सगळ्यात पहिले. नंतर साराची एवढी पटपट तयारी केली आणि भांडे वगैरे ना, मला पहिले किचन आहे ना एकदम क्लीन लागतं, असं पसार असलं ना मग काहीच उमजत नाही असं. तर पहिले म्हटलं मिस्टर म्हणे जेवण करू, म्हटलं नाही आधी मला पसारा आवरू द्या, मग नंतर आपण जेवण करूया निवांत. तर ते दादा पण आले होते तोपर्यंत, त्यांना शिवला खेळवत होते ना, तोपर्यंत मी पटपट भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं. असं क्लीन वगैरे असलं ना मग मनाला शांत भेटते. जेवण केलं का नंतर खूप कंटाळा येऊन जातो खरं म्हणजे.
हा जाऊ दे, काय नको. एवढं काय घाबरते?
हा भीती वाटते ना बुवा.
पाल काय खाते काय?
खात नाही पण भीती वाटते.
पालीला घाबरण्यासारखं काहीच नाही.
हा मग अंगावर पडला तुम्हाला कळत मग काय होतं.
काहीच होत नाही.
हा स्वतः मी तर तेव्हा कळत.
लगेच ना अंगावर पडेल.
पालीची सवय का तुम्हाला?
आता एवढं रोज तर राहायचं पालीसोबत.
हा ना.
चला आता छान मस्त आवरून झाले. कसं वाटतंय किचन? छान वाटतंय ना, मस्त फ्रेश. आता असं मनाला शांती भेटली मला. आता पोटभर जेवण जाईल. चला आता आम्ही ना जेवायला घेतो.
मस्त. चला तुम्ही पण या सर्व जेवायला.
आजी घालायची तुला.
दा तुम्ही जेवून घ्या आता.
हा, ते डोक्यात मार, ते डोक्यात घाल.
आजी घालायचं, आजी घालायचं. आजी घाल, आजी घाल. तू घाल, तू घाल. आजी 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 घाला. आजी फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ,
कसं दिसतो शिव? कसं दिसतो रे? त्याच्यामध्ये बघायचं जा.
काढ फोटो काढ, फोटो काढ, काढ, फोटो काढ.
हा व्हिडिओ काढ, व्हिडिओ घेतला.
अच्छा वा ए बुवा
वांग
बुवा जरा असंच पाच जरा
बुट घाल नको रे आता त्याला.
शूज घेतले मी, आता कुठं बघतोय शूज?
नको घालू ते बुट.
चल
रस्त्याने इतके एक एक लहान पोराचे बुट पडेल राहते.
ते काय चला.
चला.
घेतले.
हा?
जगा चाल.
जा, बाबा देते. चला, वीरा नाही आहे माझी आईस्क्रीम खायला. तिला खूप आवडते, खूप म्हणजे खूप आईस्क्रीम आवडते. चला, ती छान मस्त एन्जॉय करते, मज्जा करते. मम्मीचा फोन आला होता. तर चला, तुम्ही पण आईस्क्रीम खायला आणि आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तेवढे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.